नमस्कार फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी खुसखुशीत अशी तिळाची पोळी कशी करायची हे दाखवणार आहे. आमच्याकडे किंक्राती दिवशी ही तिळगुळाची पोळी बनवली जाते. चला मी तुम्हाला या पोळीसाठी सारण कसं तयार करतात हे दाखवते. हे पहा, या वाटीने मी एक वाटी भरून तीळ कढईमध्ये भाजण्याकरता टाकून घेतलेत. तीळ शक्यतो गावरानच वापरायचे. गावरान तीळ वापरल्यामुळे तिळाची पोळी पण खायला खूप चवदार लागते. तीळ भाजताना गॅस मध्यम ठेवायचा आणि सतत असे हे तीळ हलवत राहायचे. तीळ तडतड वाजायला लागले की गॅसची फ्लेम बारीक करायची आणि बारीक गॅसवर 5 ते 7 मिनिट छान असे हे तीळ भाजून घ्यायचे. हे पहा, छान असे हे तीळ मी भाजून घेतलेत. आता मी गॅस बंद करून घेतलाय आणि तीळ थंड होण्याकरता ठेवून देणार आहे. तीळ थंड होतात तोपर्यंत मी पोळ्या बनवण्यासाठी कणिक भिजवून घेते. इथं मी एक मोठी वाटी भरून गव्हाचं पीठ चाळून घेतले आणि त्याच्यात चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि याचा छान असा मी गोळा तयार करून घेते. हे पहा, अशा प्रकारे मी या पिठाचा गोळा तयार करून घेतलाय. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असं हे पीठ मळून घ्यायचंय. लगेचच याला तेलाचा हात लावून घ्यायचा आणि पीठ भिजण्याकरता झाकून ठेवायचं. जितका वेळ हे पीठ जास्त भिजेल तितक्या पोळ्या छान होतात. हे पहा, इथं तीळ मी एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेत आणि ज्या वाटीने मी तीळ घेतले होते त्याच वाटीने मी गूळ इथं बारीक चिरून घेतलाय. सुरुवातीला मी इथं फक्त तीळच बारीक करून घेणार आहे. म्हणजे आधी फक्त तीळच बारीक करायचे, नंतर त्याच्यात गूळ मिक्स करायचा. जर दोन्ही एकदाच मिक्स करून टाकलं तर चांगलं बारीक होत नाही. हे पहा, इथं मी सगळ्या तिळाचं कूट करून घेतलंय आणि त्याच्यात गूळ टाकून घेतला. गूळ टाकल्यानंतर तिळगुळाचं मिश्रण हाताने चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि परत हे मिक्सरच्या भांड्यात घालून फिरवून घ्यायचं. हे पहा, हे मिश्रण असं थोडं थोडं मी मिक्सरच्या भांड्यात टाकून 2-3 बॅचमध्ये बारीक करून घेते. हे पहा, खूप छान असं हे तिळाच्या पोळीचं सारण तयार झालेलं आहे आणि इथं पोळीसाठीचं पीठ पण छान असं भिजलं गेलंय. हे पहा, इथं मी एक छोटा पिठाचा गोळा तोडून घेतलाय. तुम्हाला मी पोळी कशी बनवायची हे दाखवते. हातावर याला गोल असं फिरवून घ्यायचं. आपण पुरणपोळी कशी भरतो त्याप्रमाणे करून घ्यायचं. आतमध्ये सारण भरायचं आणि हे पहा, अशा प्रकारे याचा गोळा तयार करून घ्यायचा. ही पोळी बनवताना मी तिळगुळाचं प्रमाण सेमच वापरते, म्हणजे एक वाटी तीळ असेल तर एक वाटी गुळाचं प्रमाण मी वापरले. हे पहा, असा मी गोळा भरून याची हलक्या हाताने पोळी लाटून घेते.
पोळी लाटताना नेहमी काठ पातळ लाटून घ्यायचे, म्हणजे पोळी खायला पण आणि दिसायला पण छान दिसते. हे पहा, अशी छान ही मी पातळ पोळी लाटून घेतली. तवा पण इथं चांगला तापलाय, त्याच्यावर मी थोडंसं तेल टाकून पोळी टाकून घेतली. आणि दोन्ही बाजूने तेल लावून छान अशी ही पोळी भाजून घ्यायची. तेलाच्या ऐवजी तुम्ही भाजताना तूप देखील वापरू शकता. हे पहा, खूप छान अशी आपली ही पोळी फुगलेली आहे. पोळी छान अशी भाजली गेली. मी ही बाजूला काढून घेते आणि तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने पोळी कशी बनवायची हे दाखवते. हे पहा, पिठाच्या गोळ्याची अशी छोटी पोळी तयार करून घ्यायची आणि त्याच्यावर हे तीळ आणि गुळाचं सारण ठेवून घ्यायचं आणि याच्या अशा घड्या पाडून गोळा तयार करून घ्यायचा. ज्यांना हातावर पोळीचं सारण भरता येत नाही त्यांच्यासाठी ही एकदम सोपी पद्धत आहे. आणि त्याचप्रमाणे हलक्या हाताने याची पोळी लाटून घ्यायची. आणि ही पण पोळी त्याचप्रमाणे मी तुम्हाला भाजून दाखवते. हे पहा, या पद्धतीने बनवलेली पोळी पण छान अशी फुगली गेली. अशाच पद्धतीने बाकीच्या पण सगळ्या पोळ्या तयार करून घ्यायच्या. हे पहा, खूपच खमंग आणि खरपूस अशा ह्या तिळाच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. या पोळीला वरून तूप लावून घ्यायचं. तूप लावल्यानंतर तर ही पोळी खायला खूपच छान लागते. तर फ्रेंड्स, अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली ही तिळगुळाची पोळी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.